Hashtag day three माळ तिसरी रंग राखाडी आणि माऊच्या स्कूलमध्ये भोंडल celebration. Welcome to Saumaushiv vlogs. Hello, good morning, कशात सगळे? सो आज आहे तिसरा दिवस नवरात्रीचा आणि आज कलर आहे ग्रे. तर आज मस्तपैकी नेसलेली आहे ग्रे कलरची साडी आणि आज माऊच्या स्कूलमध्ये आहे. माऊ देखील रेडी झालेली आहे आणि चल पुढे चल चल. आणि आज माऊच्या स्कूलमध्ये आहे भोंडल सेलिब्रेशन. सो सगळ्या पॅरेंट्सला पण बोलवलं आहे आणि आणि ह्यांना छान मस्त प्रोग्राम आहे. सो छानपैकी तिथे गरबा कदाचित खेळतील. सो चला फटाफट फटाफट जाऊया, आता उशीर झाला आहे. सो इकडे सिद्धी मॅडमसोबत एक छानसा फोटो काढून घेतला.
एक सेकंड हा, एक सेकंड या.
छान दिसतंय. पिवळा पीतांबर कुठे, पिवळा पीतांबर, पिवळा पीतांबर कुठे धार, अंगी चोळी न हिरवी धार. सो इकडे छानसा एक ग्रुप फोटो काढून घेतला पूर्ण सगळं.
आई मला चांदण्या दे आणून, त्याच्या लाह्या त्याला केली जिलबी हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, हरीच्या नैवेद्याला जिलबी बिघडली.
ल उरलं एवढंस तूप, त्याचे केले लाडू खूप, नेऊन वाढले पानात जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
परत एकदा छानपैकी ग्रुप फोटो काढून घेतलेला मस्तपैकी. त्याच्यानंतरून हे सगळे आहेत टीचर्सचे फोटो. किलवेल टीचर्स कंटिन्युटी ही माऊची स्कूल टीचर. दोन तासानंतरून छानपैकी सेलिब्रेशन झालेलं आहे. मस्तपैकी भोंडल खूप छान एन्जॉय केला आहे ना माऊ? माऊ, तू पण खेळली गरबा? मी पण खेळलो छान छान. तुमच्या क्लासमध्ये पण बसलेलो. हा माऊ, माऊ थांब, क्लासमध्ये पण बसलेलो आम्ही, मस्त एन्जॉय केला. चला आता जाऊया घरी आता काय लेट. सो चला गाईज, फायनली घरी जा घरी आलोय आता. छान मस्त एन्जॉय केला आज है ना माऊ? तुला काय भेटलं स्कूलमधून? भेळ भेटली, भेळ. सो चला आता जाऊया घरी फटाफट आणि आवरूया सगळी कामं, जेवण वगैरे जरा आराम करूया. Bye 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 bye. हो चला, ऐक कुठे गेला? हां, ह्या जेवायला मस्तपैकी छान आज कढी आहे, डाळ आहे आणि मस्तपैकी मसाला भात केलेला आहे. मसाला म्हणजे फोडणीचा भात तांदूळ. सो या जेवायला. हो का मी या जेवायला. चार तासानंतरून. Guys, good evening. So चला, सर्व कामं झालेली आहेत आपली, फक्त जेवण करायचं. मग जेवण आता आपण करूया, पण त्याआधी सात वाजलेले आहेत. सो आता करूया आपण दिवाबत्ती. दिवा लावलेला आहे, फक्त आता पाया पडायचं आहे. सो चला जाऊया फटाफट आणि पाया पडूया. माऊ पण माझी रेडी झालेली आहे. आज कलर आहे तिसरा तिसरा तिसरी माळ आणि आज रंग आहे ग्रे कलर म्हणजे राखाडी. सो माऊ माझी छानपैकी रेडी झालेली आहे. तुम्हाला दाखवते. माऊ, शो your dress. माझ्या माऊची ड्रेसिंग ग्रे कलरची. माऊ, ते काय लिहिलंय?
मॉम डॅड काय आहे? असं थांब, काय आहे ते? ते बघ, मॉम डॅड. अच्छा.
शुभं करोति कल्याणम आरोग्य संपदा
करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते.
ज्योती नमस्ते.
दिव्या दिव्या दीपकर कुंडल मोतीहार, दिव्या तेल कापसाची वात, दिवा जळो मंदिरात, दिवा लावला तुळशी पाशी, उजेड पडला विष्णू पाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
दिव्या दिव्या दीपका कानी कुंडल मोतीहार
ये ग लक्ष्मी बैस ग माझे, माझं घर तुला साजे, घरातली पिढा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या सर्वांना उदंड आयुष्य सुख समाधान शांती लाभू दे.
गुरु
विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुढे मोर्या मोर्या निबाळताने, तुझीच सेवा कृपायदाने, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुझगाल कोटी, ज्या ज्या ठिकाणी मंदाय माझे, ज्या ज्या ठिकाणी निद्रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. आणि काही चुकलं असेल तर माफ करायचं, सोबत राहा पाठी. माझं बापरे, उठ ना, हो नाटकी करू नकोस बघ, उठ. सगळे केस विस्कटले म्हणजे बाबू. हो, नंतर फोटोशूट केला, त्याच्यानंतर माऊचा बघा, बाई काय हा प्रकार. <laughs> माऊचे छान फोटो आलेत. चला सर्व कामावरून झालंय, जेवून माऊला आज बनवलं. सो चला आज फटाफट जाऊया आता खेळायला. Finally it's time to garba party है ना माऊ? माऊला माऊला काय गरबा नाही, सो जास्त करून हेच चालवायचंय. जाऊया फटाफट आता गरबा खेळायला.
बरोबर.
छानपैकी खेळून मस्तपैकी झालेलं आहे. आता आम्ही चाललोय घरी. वाजले किती? दोन वाजायला आले आणि आता आम्ही चाललोय घरी. थोडंसं खेळलो वगैरे, खूप मजा आली आज. बेकार खेळलो, पाय जाम दुखतात खेळून. नंतरून आता आम्ही थोडं राऊंड मारलं. सो चला आता करूयात आराम. जेव घरी आले, पहिले जेवले, थोडंसं खाल्लं जे काय होतं ते, गवारची भाजी, चपाती, मटकीची भाजी. सो ते खाल्लं. आता करूयात आराम. आणि आजचा माऊच्या स्कूलमध्ये देखील ते सेलिब्रेशन केलं ना बोंड भोंडलाचं, ते पण खूप छान होतं. आणि खेळलो आम्ही मस्त मस्त छान त्याच्यामध्ये, असे जिम म्हणा किंवा टाळ्यांचा खेळ वगैरे सगळं खेळलो, खूप मजा आली. सो चला आता काय, आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्या. आणि उद्याचा कलर आहे फोर्थ कलर, म्हणजे चौथी माळ आहे ऑरेंज. तुम्ही आता घातलेली, आत्तापासूनच घालायला सुरुवात केली. सो पार्ट जोक्स अपार्ट, पण आज उद्या आहे ऑरेंज आणि मग भेटूया आपण. आजचा ब्लॉग बघायला विसरू नका आणि लवकरात लवकर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि छान राहा, मस्त राहा. So tata, bye bye, good night, take care. Thanks for watching Saumaushiv Vlogs. Like, subscribe and comment. Press the bell icon for more videos.
Ding dong.
Bye bye.